जर तुम्हाला निवडणूक संदर्भात आपल्या परिसरातील लोकप्रिय चॅनल म्हणजे MB न्यूजच्या माध्यमातून थेट तुमची मुलाखत जनतेपर्यंत पोहोचवायची असेल तर आजच तुम्ही आम्हाला संपर्क करा. तर बघा, CHANDUR रेल्वे शहरातील प्रभाग क्रमांक 8चे कॉग्रेस पक्षाकडून थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले नगरसेवक पदाकरिता सारंग देशमुख यांची थेट मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी वैष्णवी यांनी. तर बघा.
हे जे लोक आहे त्या माझ्यावर आरोप करतात की हा माणूस बोलत नाही, हा माणूस कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून नगर परिषदमध्ये हा एंट्री करत आहे. मला त्या गोष्टीची
नमस्कार, MB न्यूजच्या या मुलाखतीच्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वैष्णवी स्वागत करते आणि आपण सध्या CHANDUR रेल्वेमध्ये आहोत. आता निवडणुकीच्या प्रत्येक उमेदवाराची प्रचाराची धूमधाम आपल्याला पाहायला मिळते आहे आणि अशातच आपण एका उमेदवारासोबत आज बातचीत करणार आहोत आणि ते म्हणजे प्रभाग क्रमांक 8 मधील नगरसेवक या पदासाठी कॉग्रेस पक्षाकडून ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी ते स्वतः आहोत, आपण त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपला परिचय?
मी सारंग अनिलराव देशमुख, CHANDUR रेल्वे प्रभाग क्रमांक 8चा उमेदवार, कॉग्रेस पक्षातर्फे.
तुम्ही राजकारणामध्ये कॉग्रेस पक्षामध्ये आधीपासून आहात, काय सांगाल?
नाही, कॉग्रेस पक्षामध्ये मी सक्रिय कार्यकर्ता म्हणून 5 ते 7 वर्ष झाले काम करून आलो. काम करताना माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप यांनी मला संधी दिली आणि संधीचं सोनं करण्याचं काम माझं आहे. तर जनता नक्कीच मला प्रचंड बहुमताने विजयी करेल अशी अपेक्षा आहे.
तुम्ही कॉग्रेस पक्षामधून कार्यकर्ता म्हणून एक काम केलं आहे, पण निवडणुकीच्या रिंगणामध्ये पहिल्यांदा उतरले आहेत, तर कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही उतरले आहे? तुम्हाला असं काय वाटते स्वतःला की आपण उभं राहिलो पाहिजे, काय वाटते?
पहिली गोष्ट म्हणजे मी एक इंजिनियर आहे. इंजिनियर म्हणून नगर परिषदला काम केलेलं आहे. काम केलं आहे म्हणजे कंत्राटदार म्हणून काम केलं आहे. मी एक गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, होतो म्हणजे आहे. आणि काम करताना मी बऱ्याचशा समस्या पाहिल्या आपल्या प्रभाग नंबर 8मध्ये, पण बऱ्याचशा गावात पण पाहिल्या, पण प्रभाग नंबर 8ची आपण गोष्ट करू. प्रभाग नंबर 8मध्ये मी भरपूर साऱ्या समस्या पाहिल्या आणि ज्या समस्या आहे त्या समस्याचं निराकरण आजपर्यंत कोणी केलेलं नाही आहे. आतापर्यंत जे लोक होऊन गेले त्यांनी पण या समस्येचं निराकरण केलेलं नाही आहे. त्या समस्याचं निराकरण आपण केलं पाहिजे, आपण करू शकतो. नगर परिषदमध्ये कसं काम होते, काय होते, कोणत्या लोकांकडून काम करून घ्यावं लागते, हे सगळी गोष्टी मला इन्फॉर्मेशन आहे आणि त्या इन्फॉर्मेशन अनुषंगाने मला संधी मिळाली. या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेल.
नक्कीच. तर निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये पोहोचते आहे, तुमचा प्रचार सुद्धा अंतिम टप्प्यात पोहोचतो आहे, तर तुम्हाला असं काय वाटते मतदारांकडून तुमची काय अपेक्षा आहे? म्हणजे विश्वास वाटतो तुम्हाला विजयाचा?
मी आता माझा 8 दिवस झाले जोरात प्रचार सुरू आहे आणि प्रचार करताना खूप सारे लोकांनी माझ्या भेटी झाल्या, महिलाशी भेटी झाल्या, म्हाताऱ्या लोकांशी भेटी झाल्या, युवा वर्गाशी भेटी झाल्या. सगळ्यांचा भरघोस प्रतिसाद आहे. मला विश्वास आहे की 100% मला लोक विजयी करतील आणि ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाचं मी सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच. तर तुम्ही सामोरे जाताना निवडणुकीमध्ये तुम्ही सपोज निवडून आले, नगरसेवक झाले, तर तुमचं फर्स्ट विजन कोणतं राहील? आणि तुम्ही पण एक युवा नेतृत्व आहात, पण बाकीचे जे युवक आहे, बेरोजगार, काही महिलांचे प्रश्न आहे, इतर सगळे बाकी गोष्टी, यावर तुम्ही काय सांगाल?
जे महिलांचे प्रश्न आहे, तुम्ही विचारलं, महिलांचे प्रश्न आहे, बेरोजगाराचे प्रश्न आहे, रस्ते, नाल्या, गार्डन, ओपन स्पेस याचे जे प्रश्न आहे, हे प्रश्न निकाली लावण्यासाठीच मी राजकारणात आलो. त्यासाठीच माझ्या राजकारणासाठी मी प्रवेश केला आहे. मी असा हे जे लोक आहे त्या माझ्यावर आरोप करतात की हा माणूस बोलत नाही, हा माणूस कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून नगर परिषदमध्ये हा एंट्री करत आहे. मला त्या गोष्टीची गरज नाही आहे की कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून नगर परिषद निवडून जायची गरज आहे. माझं काम सुरूच राहील, मी काम करेलही. पण त्याचा प्रश्न असा आहे की मला जनतेसोबत मिळून जे लोकांचे प्रश्न आहे ते प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे आणि ते प्रश्न मी सॉल्व्ह करू शकतो. जसं की महारुद्र नगर आहे, महालक्ष्मी नगर आहे, पात्रेकर कॉलनी आहे, मेटे कॉलनी आहे, आमची संतबाई यादवनगर गजानन महाराज मंदिराची कॉलनी आहे. या सगळ्याकडे जे लोकांची माझ्याकडे अपेक्षा आहे की मी हे केलं पाहिजे, मी हे करू शकतो, हे त्यांना वाटते. आणि मी आता मेन म्हणजे जे महारुद्र नगर आहे, महारुद्र नगरमध्ये खूप दिवस झाले रोडची समस्या आहे, तिथं पाणी साचते, पाणी साचते तर पाण्यामुळे का एक बाई अक्षरशः म्हणजे तिच्या डोळ्यात पाणी आलं की इतकं पाणी साचते म्हणे, आम्ही बोलून चुकलो म्हणे का लोकांना, कुणाकोणावर गेलो नाही म्हणे, कुठं कुठे अप्लिकेशन केले नाही, पण त्याचं काहीच निराकरण झालं नाही. ते आपल्याला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहे. म्हातारे लोक त्या रस्त्यावर जाऊन बसतात, रस्त्यावर म्हणजे रस्त्याच्या कडेला जे फुटपाथ बनला आहे त्याच्यावर जाऊन बसतात, पण लोकांना बसायसाठी बेंचेस नाही आहे, त्यांना ओपन स्पेस नाही आहे. त्या ओपन स्पेससाठी आपण काहीतरी करू शकतो. रोड, नाल्या हा तर प्रश्न तर आहेच, हा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. जे युवा वर्ग आहे त्यासाठी लायब्ररी आपण करू शकतो, बसासाठी, पेपर वाचासाठी, कादंबरी वाचासाठी, जनरल नॉलेजची पुस्तक वाचासाठी, जे काही आपण करू शकतो ते करण्याचा मी 100% प्रयत्न करेल. या इंटरव्ह्यूमधून मी लोकांना एकच संदेश देऊ इच्छितो की आपण माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्यासोबत जे सतीश भाऊ देशमुखच्या मिसेस आहे, महानंदा सतीश देशमुख, ते माझ्यासोबत अ गटामध्ये लढत आहे आणि आमच्या अध्यक्षपदाच्या ज्या दावेदार आहे पूनमताई शिट्टूदा सूर्यवंशी यांना पण भरघोस मतांनी विजय करा. आमच्यावर जर तुम्ही विश्वास टाकला तर आम्ही तुमच्या अपेक्षा पूर्ण करू, हे आमची इच्छा आहे, हे आमचं विजन आहे.
नक्कीच. तर तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये काय वाटते?
प्रभागामध्ये काय वाटते?
तुम्ही प्रचारादरम्यान किंवा काही मतदारांच्या तुमच्या पुढे काही आव्हाने आलेत का? तुम्हाला काय वाटते, विश्वास वाटतो विजयाचा?
आव्हानं आले. पहिले जेव्हा मी राजकारणात म्हणजे इलेक्शनमध्ये मला तिकीट कन्फर्म झाली, कॉग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली, त्यानंतर मला प्रॉब्लेम आले की लोकांनी अपप्रचार केले का हा बोलत नाही, हा शांतच आहे, हा माझा स्वभाव शांत आहे, पण तुमचे प्रश्न मी सभागृहामध्ये ठामपणे मांडू शकतो. मी एक इंजिनियर आहे, मला माहीत आहे कोणाशी बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कोणता प्रश्न कुठं मांडला पाहिजे, हे मला माहीत आहे. आणि गोष्ट अशी आहे की जे लोक माझ्याबद्दल अपप्रचार करत आहे ते विरोधकाचं काम आहे अपप्रचार करणं, त्याच्यावर ते अपप्रचार करताना माझीच बाजू बळकट होत आहे. आता लोक म्हणत आहे की हा कंत्राटदार आहे, याला कंत्राटदाराला नगर परिषदमध्ये एंट्री झाली तर हा त्यासाठीच एंटर होत आहे, असा काहीच नाही आहे. कसं आहे म्हणे, मी इंजिनिअरिंग केली आहे आणि तो माझा जॉब आहे, तिच्या भरोश्यावर माझं माझं पोट चालते. माझे कोणते दोन नंबरी धंदे नाही आहे, मी कोणत्या गोष्टी करत नाही आणि माझा कोणाशी वाद नाही आहे. मी सगळ्या लोकांना मिसळून मिसळून आतापर्यंत वागलो आहे. आता एक सुशिक्षित माणूस म्हणून मी राजकारणात आलो आहे. युवा वर्ग आहे, युवा वर्गांनी मला अपेक्षे नजरेने माझ्याकडे पाहत आहे. जे वयस्कर लोक आहे, महिला वर्ग आहे, ते पण माझ्याकडे अपेक्षेने पाहत आहे. त्यांच्या अपेक्षा मी निवडून आलो त्याच्या अपेक्षा फुलफिल करील विश्वास दर्शवतो.
तुम्हाला वाटते तुम्ही निवडून याल? आता प्रचार अंतिम टप्प्यात आणि 2-3 दिवसानं हे असणार आहे. आणि मेन म्हणजे सांगायचं झालं तर तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही कॉग्रेस पक्षाकडनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, बाकी पण पक्ष असेल बीजेपी, वंचित बहुजन आघाडी, तर तुम्हाला काय वाटते तुमची स्पर्धा कोणत्या उमेदवाराशी असेल?
नाही, स्पर्धा तर आपण सांगू शकत नाही. कसं आहे, BJPचा कॅन्डिडेट पण चांगला आहे, राष्ट्रवादीवर पण कॅन्डिडेट चांगला आहे. आता जनता या तिघाराचं कम्पॅरिझन करेल, कोण कसा आहे कसा आहे. जनता सुदृढ आहे, जनता हुशार आहे, जनता बोलत नाही पण जनता बटन दाबून उत्तर देते. आता जनतेला हे करायचं आहे, पण मला 100% विश्वास आहे लोकांचा रिस्पॉन्स पाहून की माझा 100% विजयी होईल.
नक्कीच. तर हे होते प्रभाग क्रमांक 8 मध्ये नगरसेवक या पदासाठी कॉग्रेस पक्षाकडून उमेदवार असलेले सारंग देशमुख आणि त्यांनी यावेळी आपल्या विजयाचा विश्वासही व्यक्त केला आहे. अशाच रोखठोक भूमिकेसाठी पाहत रहा MB news आणि लाईक सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.